हा खेळ आहे खऱ्या गावाचा, घोटाळ्याचा अंत माल नाचाचा. हसवायचं फसवायचं बस तू तयार घोटावाडीच्या गाण्याला.
बंटू भाऊ आलं, बंटू भाऊ आलं, उठा. बंटू भाऊ आलं, बंटू भाऊ.
अरे हा असं का केलं?
अरे ते बंटी भाऊ आलं, उठा. बंटी भाऊ.
काय ओंकार, कसं आहेस?
काय ना, हाय बाबा रा.
मग नियोजन कुठे आलं आपलं?
हाय, चालू आहे सगळं कार्यक्रम वगैरे चालू आहे सगळं.
काय रिपोर्टचा अनालिसिस दिला नाही, काय नाही रिपोर्ट वगैरे काय कायच दिलं नाही तुम्ही मला.
नाही, चालू आहे सगळं कार्यक्रम.
कामाबद्दल सांगतच नाही तुम्ही.
नाही, कार्यक्रम चालू आहे सगळे, त्याचीच तयार चालू आहे.
बर, ठीक आहे.
आता तुम्ही दिसला, मी आलो.
आपले कार्यकर्ते सगळे काय?
हाय सगळं आपलं कार्यकर्ते.
नमस्कार नमस्कार.
ही माझी बहीण माधवी.
हॅलो हॅलो. तीच ना नवीन मुलगी आहे मुलगी.
हा, मी म्हणलेलं माधवी, हा माझी बहीण ही.
मग काय कुठे आले, काम कसं चालू?
ही काय केलं माहिती आहे का? आता हिनं पहिलं महिला सक्षमीकरण आरोग्य शिबिर ही कार्यक्रम घ्यायच ठरवलं म्हणले शाळेत आपलं घेऊयाचं.
बर बर बर, छान आहे की.
हम्म.
छान विचार, छान चालू आहे तुमचे.
हम्म.
पण असं काहीतरी करा की लोकांना वाटलं पाहिजे बाबा खरंच आपण काहीतरी करतोय.
तेच करायचं. हम्म. बर.
असं काहीतरी करा, ठीक आहे.
बर.
काय अडचण आहे ते मला सांगा, मी आहे खंबीर तुमच्या पाठीशी.
हम्म.
पैशाची वगैरे गरज काय पडते का?
तेव्हा पैसे पोरं जरा मागू देते पैसे.
बर, काय पैसे पाहिजे काय?
हम्म.
पैसे आम्हाला नाही हो बंटी भाऊ, आम्ही कशाला पैसे?
मग
गोरगरिबांची जरा समाजसेवा करायची आहे, कार्यक्रम करायचे.
अहो, बघा की आपल्याकडून काय होत असेल तर करून घ्या.
गोरगरिबांच्या घरी जायला वाट नाही द्या, कोणाला घर नाही ते, कोणा घरी लाईट नाही.
हा, बर
आणि ते आता काय आपल्याला समाजसेवा करायला
बर बर बर.
ते काय केलं
म्हणजे
प्लॅनिंग तर सगळं केलं ना तुम्ही?
मी याने जेवढं
हा, मग त्यांच्या समस्या दूर तर करावं लागणार.
बर. नाही, ते बरोबर आहे.
मी अध्यक्षला म्हणलं जरा थंडी जे जास्त चालू आहे, जरा विद्यार्थ्यांना स्वेटर वगैरे वाटा, थंडी जास्त आहे, कोणाला बॅटऱ्या द्या, रात्रीचं लाईट असू द्या, डांबा असू द्या, रानात चोर वगैरे सुटते आता थंडी
बर बर बर. नाही, विचार छान आहे तुमचे, करून घ्या. काय पण.
मी काय ना यांचं ते जेवढे काम आहेत ना तेवढी लिस्ट काढली.
बर
मग त्या कामाला लगेच सुरुवात करायची आपल्याला.
बर, त्याचे काय डॉक्युमेंट्स असतील, काय पेपर असतील माझ्याकडे आणून दे, मी चेक करतो.
हा, मी आणून देतो. मग ते काय थोडस शाळेवर आपल्या ते लहान मुलांचं खेळण्या साहित्य जरा ते वरनं.
चेक करून. बर, नाही नाही, सगळं करू आपण, सगळं करू.
आहे ना.
काय नाही, सगळं करू. बरोबर.
हा बघ, हे पहिला मेन मुद्दा आहे, काय म्हणतात माहिती आहे का?
बरं, हे पकड जरा. चांगला आहे, चांगला आहे.
आहे ना.
विचार चांगला आहे तुमचा, छान आहे विचार.
हिथनं म्हणजे हिथनं कार्यक्रम चालू करायचा आपल्याला आणि विरोधी पार्टी आपल्या पोहोचण्याच्या आत आपलं सगळं करावं लागतंय.
बर बर. हो, नक्की नक्की करू.
आहे ना.
काय मी आहे, तू सांग, काय गरज पडली तर मला कॉल कर, मी तुला सगळं पोहोचवतो.
हम्म.
आणि पोरांना नाराज तेवढं करू नको.
चल. नाही, पोरांना नाही नाराज करत.
काय नाराज काय होणार, तुम्हाला पाहिजे सांगा, याच्याकडे सांगा, हा मला कळवेल.
नाही नाही, काय नाही चालत. तुमची प्रचार करताना तुमची हजेरी असणं महत्वाचं.
आदेश लक्ष आहे. नक्की नक्की. नाही नाही, नक्की नक्की येतो मी, टाइम काढून नक्की येतो. थोडं म्हणजे पळापळ आहे, आपल्याला मुंबईला वगैरे जावं लागते सारखं, तरी मी टाइम काढून येतो.
हम्म.
आता
पण तुम्ही तुमच्याकडून करा ना. आता ती पण कोणतरी आले वाटतं चांगली, का नाव का तुझं? माधवी ना?
माधवी बहीण
आता
ती पण आली हिचं जरा.
आहे.
बंटी भाऊ, तुम्हाला सरपंच व्हायला म्हणल्यावर टाइम इथं जास्त द्यावा लागणार.
बंटी भाऊ, तुम्हाला निवडून यायला म्हणल्यावर इथं तुम्हाला 100% हजेरी तर लावावं लागणार आहे.
नाही नाही, आपण काय करू, मी करतो 2 दिवस बघतो, 2 दिवसानंतर आपण कार्यक्रम ठेवू. मी येतो, नक्की येतो. असं काही नाही, थोडं जरा काम आहे आपलं, ते काम झालं की येतो.
गोरगरिबांची समाजसेवा करायला म्हणजे तुम्हाला तिथं स्वतः जावं लागणार आहे.
करू की, करू की, करू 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 करू, काय अडचण नाही, करू आपण, सगळं करू, सगळं सगळं होईल, व्यवस्थित होईल.
तेवढं करा.
बरं अध्यक्ष येऊ का?
हम्म. हो चालते बंटी भाऊ, काय अडचण नाही.
तुम्ही इथले यांचे अध्यक्ष म्हणा असं समजलं.
<laughs> होय होय.
हा, सगळे पोरं मला अध्यक्ष म्हणता इथे.
हा.
काय नाही, चांगलं आहे, चांगलं आहे, छान आहे, छान आहे.
हम्म.
बरं चला येऊ.
हा चाल.
चला चला, मग व्यवस्थित करून घे पोरांकडून. हा बर, मोबाईल बरं ऐक,
हा करून घेतो, काय अडचण नाही. आणि हे हे काय करायचं?
बरं ऐक की ते तुझ्यापाशीच ठेव आणि पोरांना ते काय अडचण आहे ते पोरांनी दूर कर आणि काय कमी पडलं तर सांग, आपण करू नंतर.
हं, बर.
हं?
असं बरं आहे.
हा, पण काम व्यवस्थित झालं पाहिजे.
चालतं, काय अडचण नाही तर. काम काय अडचण नाही, काम सगळं टाकलं.
मला काय कंप्लेंट नको आहे अजिबात, मला तक्रार नको.
कंप्लेंट कुठं घेत नाही तुम्ही बंटी भाऊ, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
आणि विरोधी पक्षावर जरा लक्ष ठेवा, त्यांच्यावर लक्ष ठेवा.
हा ते जरा तिथं ध्यान करायला लागते, बाय कोण सुद्धा नाही.
हा, मला फक्त कळवत राहा, मी बघतो काय.
हम्म.
हा ठीक आहे, चला येऊ.
चल चल हो. हा ओके बंटी भाऊ, चल. चला, कोणाची काय समस्या सांगा आता. चला.
समस्या ही सगळी मांडली आहे.
बर.
तर राहिलेलं काय तुम्ही बघा.
बर, कोणाला काय किती पाहिजे सांगा आता. चहा पाण्याला.
सांगायचं तुम्हाला पण ठेवून पैसे जास्त दिले म्हणून असं म्हणलं.
नाही तसं काय नाही, पण तुम्ही मला म्हणला ना आता बंटी पण लगेच काढून दिलं पैसे, मग म्हणलं चला.
नाही नाही, पैशाची काय आता आता तर काय गरज नाही.
हे फक्त हे हे फक्त चहा पाण्यापुरतं तुमच्यासाठी दिली ती, बाकीचं माल मटेरियल अजून ते वेगळाच आहे, त्याचा काय विषयच नाही एवढं लय.
असू द्या, काय गरज नाही आता सध्याला पैशाची.
हम्म. बर.
लागेल तर आम्ही कॉल करत राहील तुम्हाला.
हम्म.
जे आहे ते काम ते जरा अशी फटाफटा करायला लागतील आपल्याला, एवढंच आहे बस.
बरं काय करा, बरं असू द्या, काय अडचण नाही. हे एवढं घ्या आणि बघा पोरांच्या चहा पाण्याचं बघ जरा घ्या, कोणीतरी घ्या, लाजू नका, माहित आहे सगळं घ्या. लाजू नका, असू द्या, घ्या चला. बरं काम व्यवस्थित करा. मी ते पुन्हा एक थोडं मी जरा काम आहे, बाहेर जाणार आहे, तेवढं शाळेवर जाऊन कुठं काय अडचण आहे तेवढं बघा आणि तेवढं साफसफाई करून घ्या.
चालते की तू बघू सगळं काय.
हम्म. काय अडचण नाही.
चल हे चल. हो चल.
चालतंय.
पैसे आता बघा.
बस.
काय रे दादा, बंटी भाऊ एवढे पैसे देऊन गेले, अर्धे तर तू त्या पोरांनाच दिले आणि बाकीचे तर हे नियोजनासाठी जा खर्च होणार. मग यात तुझा काय फायदा आहे?
हम्म.
तू का त्यांच्या मागे मागे फिरतोय?
हा बघ, पहिली गोष्ट, ही फुल ना फुलाची पाकळी आहे, ही बंटीभाऊसाठी किरकोळ आहे. ह्यात काय एवढा काय नाही, फक्त हिने पोरांच्या खर्चासाठी दिले आणि बाकी काय उरलं असेल ते आपल्याला कार्यक्रमासाठी जाणार आहे.
मग तुला कधी भेटणार?
मला कसं आहे, एकदा बंटीभाऊ निवडून आला ना मग काय अडचण आहे, खोऱ्यानेच पैसा आहे ना, तालुकाच आपल्या खिशात आहे, त्यामुळे लय अडचण घे ना. आता पोरं आहे ती त्यांना एन्जॉयमेंट वगैरे करायला पुन्हा त्यांचा काय खर्च असेल ते करते ती. आता बंटीभाऊ निवडून आलं का त्या तालुका आपल्या खिशात, मग पुन्हा खोऱ्यानेच पैसा वाढायचा आपण. हा, असा विषय आहे.
म्हणजे नंतर तुला पण भेटणार का?
हा.
काय बोलताय? हे मग मला घरी सोड, मी ते लेटर बनवते आणि मग तुम्ही तुमचं नियोजन बघा.
हम्म. असं करते, घरी जाते, जेवली पण नसेल वगैरे.
हा, घरी जा. हा.
चल तर जा घरी जा, जेवण वगैरे कर. मग ते लेटर वगैरे आज सगळे बनवून घे. मग ते मी बंटी भाऊला आता पाठवते, वाचते ते, आणि मग आपण ते लगेच पुढं पाठवू नाही करू.
मला घरी सोड मग जाता जाता.
इथं हां, चल चल, तुला घरी सोडतो मी, मग जाऊ. चल.
ओंकार,
हा बोला बंटी भाऊ.
जो आपण काही कार्यक्रम घेणार आहे आता, मग त्याचं तयारी तर सगळी केली पाहिजे.
हम्म.
मला सगळं रिपोर्ट दिलाय, बरोबर आहे, पण तयारी झाली का सगळी?
नाही, तयारी सगळीच केली आहे, काय अडचण नाही.
बर.
आपण सगळं नियोजन वगैरे लावून टाकले.
हम्म.
आता काय कार्यक्रम आज दुपारी घ्यायचा आपल्याला.
बर.
हा.
मग आपण ज्यांना सांगितलं, ज्यांना ज्यांना बोलवायचं, त्यांना सगळ्यांना निमंत्रण वगैरे दिलंय का?
हम्म. हा दिले ना ते पोलीस मॅडमला दिले, नंतर शिबिरच्या डॉक्टरांना दिले, सगळ्यांना दिले.
बर. हा. बरं बरं, किती वाजता कार्यक्रम घ्यायचं काय?
हम्म. कार्यक्रम आता आपलं दुपार नाही ना, सगळं झाले, स्टेज वगैरे मारलाय, पुन्हा खुर्च्या वगैरे सगळं करून घेतले आपण.
बर. बर. बरं बरं, चालतंय चालतंय.
दुपारपर्यंत आपण घेऊ कार्यक्रम.
हां.
हम्म. हा तुम्ही आहे ना निवांत, तुम्हाला वेळ आहे ना आता?
आहे मी दुपारी. दुपारी ना किती वाजता यायचं?
अध्यक्ष,
बोला की.
बोला.
मीडियावाले आले ते, मी त्यांना बोलवून आणले.
बर.
रिपोर्टर आहेत, बोलवून आणले त्यांना.
बर. मीडियावाले
हा, मीडियावाले.
कशाला आले तर?
हे आपलं हे नाही का प्रचारासाठी.
बरं बरं.
मुलाखत काय?
हा, मुलाखत घेण्यासाठी आलो.
आपली मुलाखत घ्यायला बोलवलं का?
हा, आपल्या मी घेऊन आलो त्यांना इकडं.
बर.
बर.
काय करूया?
काय बोलायचं त्यांना रे आपण?
काय आता आपण जे काम करणार हा, दुसरं काय?
तर काय तर आपलं चालू आहे ते काम बोलायचं.
नाही, लोकांना वाटतं की आपण स्वतः बोलवून घेतोय, आपण स्वतः प्रचार
नाही
नाही नाही नाही, आले
आपला करतोय, लोकांना जरा वेगळं
तसं नाही.
ते मी बोलवून आणले.
वाटेल ना.
तसं काय नसेल तर मी माघारी घालूया का
हम्म.
हम्म.
बोलवून घेऊया.
हा.
नाही, कसं होतं, लोकांच्या मनामध्ये येतं की बाबा स्वतः रिपोर्टर बोलवते, स्वतःचीच वावा करते, असं काय
नाही नाही नाही
तसं काय नसते तेवढं काय नाही,
व्हायला पाहिजे. हा.
नाही, तेवढं चालेल, तर काय असतं काय.
एवढं चालतं
बरं
हा,
चालतंय त्याचं आहे का नाही.
चालतंय चालतंय.
हम्म.
काय अडचण नाही, बोलवून घेऊन ये त्यांना. आणि हो काय ते.
चहा पाण्याच बघा त्याच्यासाठी.
हा मग.
हम्म.
ठीक.
मी काय म्हणतोय, आलं काय नाही म्हणायचं, समाजकार्य काय एवढं बोलायचं.
हम्म. बरोबर आहे. तुम्ही लोकांना कसं वाटतं माहितीये का, आपणच बोलवणार, आपणच आपलं वावा करणार, लोकांना असं नुसतं लोकांना असं वाटतं की हा दिखावा करतोय.
हम्म. नाही नाही आलो.
दिखावा झाला नाही पाहिजे आपला. खरं खरं सगळे काम.
दिखावा आपण काय करा ना, आपण जे जे करणार ते खरंच सांगायचं, आपण खोटं काय कोणाला सांगायचं नाही.
हा, मग तेच ना. हा. बर.
बाबा आम्ही असेच काम केलं, ते एवढे एवढे केले आणि एवढं आमच्या ठिकाणी अजून काम चालू आहे, सगळं सांगू आपल्याला काय आहे.
हम्म. हम्म. नाही, ते तर आपण सगळं सांगणार आहे, आपल्याकडे सगळं आहे की, पण लोकांचं थोडं हे आपल्या विरुद्ध पार्टी आहे ते.
हा. ते विरोधी पार्टीने तर लय डोकं हलवलं त्यांनी तर.
तर मग ते काहीतरी मध्ये म्हणणार नाही बाबा, ती पण तिकडे बोलायला त्याच रिपोर्टरला बोलवलं आणि परत सांगितले तुम्ही, असं काहीतरी आपल्याबद्दल बोलू शकतात ना ते पण.
नाही तसं नाही होणार, काय अडचण नाही, बघू कस म्हणजे एवढं.
हा, बघू.
बोलू तर त्यांना, हा बोलू.
आला की बघू काय होतं. हा. आपल्या तयारीच्या नादाला तुम्ही लागा, आपण घेऊ ते, पण हे विसरून चालत नाही, आपली तयारी झाली पाहिजे.
नाही, तयारी तयारी करू.
आणि आपलं काम कुठेपर्यंत आलं, बाकीची कामं, रोडचं वगैरे काय ते ब्रिज बांधायचं म्हणत होता.
बाकीचे काम रोडच चालू आहे, काम चालू आहे.
हा.
इकडं ब्रिजचं सगळं उकरून वगैरे घेतलंय आपण.
बर.
आणि आता त्याचं ते खालचं नसते ते सळ्या वगैरे तर ते ते चालू आहे.
कॉन्क्रीट चालू आहे होय?
कॉन्क्रीट चालू आहे, हा.
बर बर बर.
पुन्हा काय करू?
काय अडचण वगैरे कुठे काय?
अडचण काय येत ना, अजून तर काय आले नाही अडचण. तुम्ही आहेच, तुम्हाला सांगतोय कुठं अडचण आली काय.
मी तर आहेच की रे, पण काय अडचण तर मला सांगत जावा.
नाही, विरोधी पक्ष जरा वळवळ करतोय तिथं, पण ते माझी मी हँडल करतोय एवढं.
बर बर. त्यांना बघू की त्यांना काय एवढं ते आपण त्यांना त्यांना बघू काय करू आपण, त्यांच्यासाठी काहीतरी आपण नियोजन लावू की.
त्यांना बाबा आपण निवांत. हा, त्यांचं लाव जरा सेपरेट नियोजनच लाव.
लावू नियोजन लावू काहीतरी.
तसंच करून टाकू.
चालते चालते.
हम्म.
बघा की कुठे आले बघा, मला पण निघायचं पण आपला कार्यक्रम आहे.
बघतो. हम्म. बघतो एक मिनिट बोला.
नमस्कार.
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 की आमचं बंटीभाऊ उभा राहिले अपक्षमध्ये, तुम्हाला माहितच असेल.
हां. हो.
त्यांना थोडा सपोर्ट करा. हं? बंटीभाऊ, ठीक.
हां, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हं? तुम्ही सपोर्ट करा.
तुमची काय अडचण आहे का?
काय सुद्धा नाही.
अडचण असेल तर सांगा, आपण
काय अडचण असेल?
काही नाही.
दूर करू 2 दिवसात.
हं?
काय सुद्धा नाही.
नाही काय किरकोळ काय असं अडचण असेल तर सांगा जावा.
चालतं.
हं?
लक्ष राहू द्या. गडी आपलं आहे, बहुमताने विजय करायचा.
ओके.
नमस्कार.
नमस्कार.
काय चाललंय?
काय निवांत.
झालं जेवण वगैरे?
हा, झाली, आत्ता झाली.
होय.
हा.
बर, म्हणजे निवांत आहे.
हं. हा, निवांत आहे.
होय. मला जायचे बाबा.
हा.
ती बंटी भाऊ आहेत आपले, माहिती आहे तुम्हाला?
हा. हो हो.
ते इलेक्शनला उभा राहिले तुमच्यावर.
हं.
इलेक्शन उभं राहिली ते.
बर.
आपल्या घरात जेवढी मतदान आहे तेवढी बंटी बाबा जाऊ द्या.
चालते चालते.
तुमची काय समस्या वगैरे असेल तर सांगा आम्हाला, आपण ती दूर करू.
बर बर. चालतंय.
जरा बहुमताने विजय करायला त्यांना, गावाचा विकास करू, घोटाळवाडीचा विकास करू आपण.
बर. ठीक आहे.
तुमची काय समस्या वगैरे आहे काय?
बघू, सांगतोय नंतर.
नाही, समस्या असेल तर सांगा आम्हाला.
तसं काय असेल तर बोला.
काय अडचण नाही, एवढं काही विषय येत नाही.
चालेल. हं.
तर ते येऊ मग.
हा.
जायचंय पुढे बी.
अच्छा, ते राहा तुम्ही.
अजून कोण तर आलं का बाहेर? कोण
बघा कोण आहे ते.
कोण तर आलंय का? कोण आले कोण?
कोण तर आला असेल.
कोण आहे का?
पाणी या या.
काय ते या.
नमस्कार.
नमस्कार, या.
ये तुम्ही जा इकडं काय.
हा, या या या. ए, अजून कोणच्या टाकी ग पोरं?
नाही, पुढचे राहू द्या. काय चाललंय? बस.
काय ना बा, चालणार काय तर लाईट नाही सगळं करतोय.
होय.
हम्म.
बस.
ते कसे
आपल्या आता विषय कसा माहित आहे का?
कसं हो? काय झालं?
आपलं बंटीभाऊ इलेक्शन उभारली ते, त्यांना मतदान करा.
बर.
होय, त्यांचं घे.
त्यांना मतदान करा.
बरं, हे तुम्हाला नाही येत वाचायला. मला फक्त ही लाईट नाही घरात.
बर.
बंद आहे सगळं पूर्ण लगा, पाणी नाही, काय नाही. पुन्हा ही दाढी करा देखील पैसा नाही. तुला काय सांगू,
बर.
लय अवघड आले या.
नाही, ते सोय लावू आपण.
मामाची जरा जास्त समस्या आहे बघा.
मग
मामाची मोठी समस्या आहे.
पाणी ते नाही म्हणते ते.
पाणी बी नाही आता हो इथं. लय टाकी बांधून बी कुठला उपयोग नाही, ते पाणी नाही आता 2 वर्ष आहे.
बर.
लाईट नाही घरात.
अरे मॅम, पाणी सोय नाही इकडं.
पाणी आम्ही इथनं घेत घेत मानतो शेतात हा.
होय.
आम्हाला तर तिथं बाजूला बोलायचे तर तर 100 जण येते तर लाईन लावून पाणी भरावं लागते.
टाकी घालली परत पाईपलाईन.
बर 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 बर.
ते पाण्याचं बघा, आता मेन महत्वाचं म्हणजे माझ्या दाढी कटणीला पैसे नाही.
हा, ते करू आपण नियोजन, त्याचं करू नियोजन, त्याचं काही विषय नाही.
आणि मग ते मतदान जर तुम्हाला द्यायचं झालं तर मग अजून मला ते ह्याच काय तर बघायला लागतं बघा.
नाही बघ, त्याचं बघतो, काय अडचण नाही.
हम्म.
अध्यक्ष द्या आता चहा पाण्यापुरतं, दाढी पुरतं तरी द्या.
हा, चहा पाणी पुरतं देतो, पण माहित आहे ना आपलं बंटी भाऊ?
हम्म. बंटी भाऊ माहिती आहे, बंटी भाऊ कसं माहित नसते.
हा, त्यांना मतदान करा.
हा, मतदान करतो पण मला पाण्याचं काय तर बघायला लागते बघा. आमच्या घरात दोघ जण मतदान आहे, आमचं दोघाला आहे मतदान.
मला पाण्याचं नाही, मतदान ते मला पाण्याचं पण करतो.
हा हा हा.
आणि आमची लाईटीची समस्या आहे ना, आमची पाण्याची, ते 2 दिवसात मार्गी लावून टाकतो.
बंटी भाऊ लय मोठा माणूस आहे. लाईट डायरेक्ट किती बी लांब ना असू द्या, डायरेक्ट डांब टाकून लाईट लावून.
हम्म. नाही, मी ऐकून आहे बंटी भाऊ नाव.
हम्म.
ऐकून लय मोठा माणूस आहे, सावकार लय म्हणजे लय.
हं, हं.
आता जर त्याची आमची गाठभेट झाली नाही ना तर पैसा दिला असता की.
सावकारा म्हटलं राव, सावकारा म्हटलं ह्याच बघा की तेवढं.
आता देतो, आता याच्या पुरतं देतो, दाढी कटणी पुरतं.
हं.
संध्याकाळी या की, सगळं देतो.
नक्की.
आता आम्ही कशाला घेऊन येतो, तसं आम्हाला घेऊन येत नाही.
टेन्शनच घेऊ ना.
बघा अध्यक्ष, बघा तुमच्या मागं तर राव आमचं काय तर होईल म्हणून.
अहो, टेन्शन घेऊ नका, तुम्हाला सगळं व्यवस्था लावतो.
हं. अहो, पाठीमागे एक जण आला, त्यानं बी असं सांगितलं, आता तुम्ही आला आता तुम्ही कसं काय
नाही नाही, आता ते पाठीमागलं सगळं चेंज झाले आता.
पाठीमागचं काय ते विरोधी पक्षात काय तर
म्हणून आलं तर ते काय आता तुमच्या विरोधात होतं का ते?
काय घेतलं भेटलं काय त्यांचं?
हे नाही, त्या टायमाला काय घेतलं नाही नाही नाही, त्यांचं कशाला काय घेते.
नाही, खरं सांगा. तिकडे गेला का वाट लागते बघा, इकडं आपलं सगळं विकास काम आहे ते.
नाही नाही, माझी फक्त समस्या बघा लाईटीची, पाण्याची, इकडं तिकडं.
नाही नाही, समस्या
नाही, ते 2 दिवसात मार्गी लावतो, 2 दिवसात तुमची लाईट.
हे अध्यक्ष आहेत का तुमची बघा, माझ्या लग्नाचं तेवढं बघायला.
हा अध्यक्ष आहे.
हा, तो
आता पहिले एक केली की अजून एक कशाला?
हे सांभाळत ना आता, पायन बाद झाले इथं.
होय,
हा विषय गंभीर आहे बरं का.
गंभीर आहे हा.
बर बर.
पायानी बाद झाले हो.
होय.
भाकरी करून नाही कुठलं काय नाही, टायमाला लय आवडा.
बर. आता मग तो
लग्नाचं तेवढं अध्यक्ष बघायचं.
अध्यक्ष लग्नाचं बघायला लागते बघ यांच्या.
हा, अध्यक्ष झालं नाही अजून. अध्यक्ष बघा.
कसं करायचं सांगा. नाही, अध्यक्षच अजून झालं नाही.
बरं.
अध्यक्षच बघूया.
आधी अध्यक्ष करूया आणि मग मामाच बघू.
एक काम करा, अध्यक्षाला तुम्ही बघा.
बरं, तिच्या काय समोर आहे का बघा, तिचं बी मतदान
हो, बोला, तुमचं काय अडचण आहे सांगा, म्हणजे तुम्हाला.
आमचं बी लाईटीचा पाण्याचा ही प्रॉब्लेम
नाही, ते आपण ते 2 दिवसात तुम्हाला मार्गी लावून टाकतो, त्याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका.
दुसरी काय तुमची समस्या बाबा? काय बाबा, तुम्हाला अजून काय हे आहे का सांगा, अडचण दुसरी काय?
दुसरी काय अडचण आहे हाय, आता आम्ही आणतोय पाणी कुठलं तर.
पाणी.
पाण्याची समस्या आहे.
पाण्याची
ते मागे टाकी काय वाटतं कोणाला येते?
तिची टाकी सरपंचानं बांधलेली होती, तिला राव 2 वर्ष झालं टाकीला पाणी नाही, पुन्हा यायला रोड नाही,
ती सरकारची आहे टाकी.
बर.
लाईट नाही, काय कसं.
नाही, रोडचं काम चालू केले.
ए, अजय.
ब्रिज बांधून.
काय कर.
त्याचं काय नाही अडचण.
पुन्हा सरपंच फोन लाव. आता टाकीला पाण्याचं काय झालं तेवढं विचार.
बरं.
फोन लावून, फोन लावून, फोन लावून थोडं टाकी चालू करा म्हणून थोडं.
काय झाले म्हणा, लोकांना पाणी नाही, काय नाही, जनावर आहेत म्हणा दारात नाही.
लय अवघड हो.
लाईटीचं ते बंटी कोणा बोलतो मी संध्याकाळी आणि 2 दिवसात तुम्हाला ते डांब फोडून लाईट तुम्हाला दारात आणून देतो.
बर बर.
मग तर विश्वास पटेल का?
आणि थोडं लग्नाच थोडं बघा.
हे तुमचे लय मोठे प्रश्न आहे ते.
हॅलो, हा, इकडल्या वरच्या साईडचं पाण्याचं काय लय अवघड आहे इकडं राव. हा.
कोण सरपंच आहे?
कोण आहे?
ओ सरपंच, अहो काय तुमचं, कुठं आहे तुम्ही? अहो, टाकी इकडं लोकांना पाणी नाही इकडं वर साईडला. ते बघा ना पाण्याचं ते कटा कुठं पाईपलाईन फुटलं मग.
चालेल चालेल.
आणि बघून टाकायला ते ओरडायला ते हा?
अध्यक्ष. जरा ह्याचं बघा.
हा, तेवढं बघा बरं का पाठीशी. हा, चालतंय. काय सरपंच बोलणं झालं.
झाले.
सो उद्यापर्यंत पाणी तुम्हाला पोहोचवते, पाण्याचं टेन्शन नाही. आता फक्त लाईटी समस्या, लाईटीचे बिल 2 दिवसात मागे लावून टाकतो. नुसतं चहा पाण्याचं एक हे करावं लागले. आता काय करतो, आता एक 100 आहे, 100 देतो आणि बाकी तुम्हाला
हे अध्यक्ष 100 रुपये
असू द्या, संध्याकाळी या की.
संध्याकाळी.
त्यांच्या पुढे दिलं आम्हाला काय नाही.
अहो, आता ना दाढी कटिंग करायची हो.
आम्हाला काय साखरेला त्याला पावडरला पाहिजे नाही.
नाही, ते बी देणार आहे ते आता नाही, संध्याकाळी तुम्ही.
ती काय केलंय, सहज सहज आता आता भेटायसाठी आलोय, बाकी सगळं टेन्शन आहे, बाकी काय अडचण नाही. चला तेवढं देणार नाही म्हणजे बघितलं ना.
बरं. अध्यक्ष तेवढं हे आपलं
मी करतो सगळ्या बाकीच करतो, फक्त त्या आठवणीने करायला लागतं.
करतो बघा ना, पण बायको थोडं बघा.
सगळं
तुम्हाला ते आपण संध्याकाळी बोलतोय विषय. आता तुम्हाला काय बोलता नाही.
बायको तुझी.
सगळं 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 टेन्शन घेऊन या संध्याकाळी तुम्ही गावात हा?
ठीक आहे, ठीक आहे.
चालेल, चला. येऊ का?
हा, चला.
आणि मतदान तेवढं करा आपल्या माणसाला.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
चला.